रोजच्या रोज घरातील सर्वांना नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं हवं असतं, तर आज आपण रवा बेसन वापरून हा असा इतका मस्त हलका जाळीदार आणि स्पंजसारखा अगदी मऊ लुसलुशीत ढोकळा तयार करणार आहोत. तर हा ढोकळा तयार करण्यासाठी मी व्हिडिओमध्ये योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत सांगितलेली आहे, तरीसुद्धा तुमचा ढोकळा जर असा इतका छान जाळीदार तयार होत नसेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं घेतलेलं आहे एक पातेलं आणि या पातेल्यामध्ये आता आपण सगळं मोजूनच घेणार आहोत. तर मी इथं एक ग्लास पाणी वापरत आहे आणि आपण जे रवा बेसन घेणार आहोत त्याच्या निम्मं पाणी इथं वापरायचं आहे. तर आता माप घेताना आपण एक पोहे खायचा जो सर्वसाधारण आपल्या घरामध्ये चम्मच असतो त्यानेच सर्व माप घेणार आहोत. तर मी इथं एक चम्मच लिंबू सत्व घेतलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर बघू शकता की मी इथं टच्च भरून एक चम्मच लिंबू सत्व वापरलेलं आहे. त्याला एकच चम्मच टच्च भरून मी मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आता 2 चम्मच त्याच चम्मचनी आपल्याला ढोकळ्यामध्ये साखर वापरायची आहे. साखर वापरल्यामुळे ढोकळा मस्त चवीला होतो. त्यानंतर अगदी पावच चमचा इथं हळद वापरलेली आहे. जर तुम्हाला चम्मचनी अंदाज कळत नसेल तर अगदी 2 चिमूट मोठ्या भरून हळद वापरायची. त्यानंतर मी इथं 1 कप रवा घेतलेला आहे आणि हा जर वजनी कप म्हणायचा असेल तर 250 ग्रॅमचा कप आहे. तर मी इथं 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि याच कपाने अगदी पोकळ भरून आपल्याला बेसन वापरायचं आहे. बेसन वापरताना खूप घट्ट दाबून असं भरायचं नाही, अगदी पोकळ असं बेसन भरून घ्यायचं. घरातील वापरण्यातलंच हे बेसन आहे. तर त्याच कपाने 1 कप बेसन घ्यायचं. तर आपण रवा आणि बेसन जेवढं घेतलं त्याच्या निम्मे पाणी इथं बरोबर आपल्या ढोकळ्यासाठी लागतं. जर आपला किंचित रवा जाड किंवा बारीक असेल तरच इथं थोडंसं पाणी जास्त लागू शकतं, यापेक्षा अधिक पाणी इथं अजिबात लागत नाही. जे प्रमाण सांगितलेले आहे ते अगदी योग्य आहेत. तर ढोकळा बनवताना फक्त ह्याच प्रोसेस लक्षात ठेवण्याची गरज आहे. जेवढं आपण लिंबू सत्व घेतलं त्याच्या फक्त आपल्याला इथं निम्मे सोडा वापरायचा आहे. ढोकळा अजिबात कोणाचाही बिघडणार नाही. त्यानंतर त्याच चम्मचनी आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला 2 चम्मच इथं तेल वापरायचं आहे. तर तेल फक्त लास्टला घालायचं, यानं ढोकळ्याचे क्रम्स बाहेर पडत नाही आणि ढोकळा छान होतो, स्पंजी पण होतो. त्यानंतर तेलसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपलं बॅटर कशा पद्धतीचं इथं तयार झालेलं आहे. या पद्धतीचं आपलं बॅटर इथं तयार होतं. आता आपण सर्वात अगोदर यामध्ये सोडा घालून घेणार आहोत. तर त्या अगोदरच ढोकळ्याला आपण ज्यामध्ये वाफवणार आहोत तिकडं पाणी गरम करायला ठेवायचं आणि ताटाला सुद्धा तेल लावून घ्यायचं. त्यानंतर सोडा घालायचं, त्यावर किंचित असं पाणी घालायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये अगदी तळापासून अगदी छान हे बॅटर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बॅटर सोडा घातल्यानंतर खूप छान फर्मेंट होतं आणि फुगायला लागतं. तर अगदी छान हे बॅटर मिक्स झाल्यानंतर ज्या ताटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे त्यामध्ये पूर्ण बॅटर ओतून घ्यायचं आणि जिथं आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, ढोकळा ज्याच्यात पण वाफवणार आहोत त्याच्यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवायचा. अगदी झटपट ही प्रोसेस करायची आणि ढोकळा झटपट असा झाकून ठेवायचा 15 मिनिटांसाठी. आता हा अजिबात खोलायचा नाही आणि याला छान वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत आता आपण ढोकळ्यासोबतची चटणी तयार करून घेऊया. तर मी इथं एक मिक्सरचा पॉट घेतला, त्यामध्ये मी इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर घालायची. मी इथं काही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरती हिरवी मिरची वापरायची आणि मी इथं काही पुदिन्याची पानंसुद्धा घेतलेली आहे. यामुळे अगदी ढोकळ्याबरोबरची चटणी अप्रतिम होते. थोडंसं पाणी घालून चटणी घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं ठेवू शकता. तर या पद्धतीनं चटणी इथं तयार झालेली आहे. चटणीला नॉर्मल असा तडका देणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमच तेल घालून जिरं आणि मोहरी घालून घेणार आहे. तर जिरा आणि मोहरीचा फक्त याला तडका देऊन घ्यायचा आणि तडका खाली उतरवल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून चटणीला तडका देऊन घ्यायचा. अगदी 2च मिनिटात झटपट ढोकळ्याबरोबरची आपली चटणी इथं रेडी होते. तर या पद्धतीनं ही चटणी इथं झालेली आहे आणि आपण हिला साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर आपल्या ढोकळ्याला सुद्धा इथं 15 मिनिटं झालेले आहेत. तर गॅस बंद करायचा आणि ढोकळ्यावरचं झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा इथं तयार होतो. जो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मेजरचं माप सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. 250 ग्रॅमच्या कपनीच इथं मी माप घेतलेलं आहे. रवा 250 ग्रॅम आणि बेसन 250 ग्रॅम. त्याला अगदी साखर, लिंबू सत्व आणि मीठ सगळ्यांचं प्रमाण मी तुम्हाला अगदी योग्य सांगितलेलं आहे. त्यानंतर नॉर्मल जसा आपण ढोकळ्याला तडका मारतो तसा तडका मारून घ्यायचा. आता हा ढोकळा लगेच खाण्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे मी याला पाण्याची फोडणी देणार नाही. जर आपण टिफिनसाठी जर ढोकळा बऱ्याच वेळपर्यंत डब्यात नेणार असेल तर मात्र याला पाण्याची फोडणी घालावी लागते. तर त्यानंतर तडका जो आहे तो सगळीकडे पसरून घ्यायचा आणि ढोकळा हव्या त्या आकारामध्ये आता आपण इथं कट करून घेऊ शकतो. तर नॉर्मल आता ढोकळ्याचे पीसेस जे असतात ते चौकोनी आकाराचे अगदी छान दिसतात. अगदी मार्केटसारखा स्पंजी ढोकळा आपला इथं झटपट तयार होतो. अगदी मऊ लुसलुशीत असा ढोकळा हा इथं बनतो. तर रवा बेसनचा हा असा ढोकळा अगदी झटपट तयार होतो. डाळ तांदूळ आंबवणं म्हटलं की पूर्ण दिवस एक चालला जातो आणि या प्रोसेसमध्ये बराचसा वेळही लागतो. तर आज आपण असा झटपट ढोकळा इथं बघितलेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत स्पंजी ढोकळा इथं तयार होतो.
या ढोकळ्यामध्ये खूप महत्त्वाचं सांगण्यासारखं प्रमाण म्हणजे फक्त लिंबूसत्व आणि सोडा. तर ह्या दोन गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर अजिबात ढोकळा बिघडणार नाही. जेवढा आपण लिंबूसत्व घेत असतो त्याच्या निम्मे सोडा वापरायचा आहे. कुठल्याही चम्मचनी घ्या तुम्ही, अजिबात हरकत नाही. बाकी कशाचंही प्रमाण थोडंफार इकडं तिकडं झालं तरी अजिबात हरकत नाही. फक्त मात्र सोडा जास्त झाला तर आपला ढोकळा किंचित लाल होऊ शकतो. तर हा असा स्पंजी ढोकळा आपला इथं तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखा आपला ढोकळा इथं अगदी झटपट तयार होतो रवा बेसनचा. तर त्यासोबतच जी बनवलेली चटणी आहे तीसुद्धा अगदी झटपट अशी तयार होते. तर या चटणीबरोबर हा ढोकळा अप्रतिम लागतो. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा व तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलवरचे बघायचे असतील तर नक्कीच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.